यांनी ज्या प्रकारची वागणूक दिली, अरे तुम्ही सिक्युरिटी आहे म्हणजे तुम्ही काही हाय अथॉरिटी नाही आहे कुठली. शेवटी PA पण हाडामासाचा एक माणूस असतो आणि माणूस माणसासोबत हैवानासारखा वागत असेल तर यांना पण कुठेतरी समज दिली पाहिजे. तुम्हाला कसली दादागिरीची मस्ती आहे? यांची मस्ती पाहायलाच मी इथे बसलोय. मी ठिय्या आंदोलन करतोय. या मगाच्या टोळीमध्ये यांच्या नाकावर टिचून अनेक लोक आत गेले हे यांना माहीत नाही. त्यांच्याच विधिमंडळात त्यांच्याच परिषदेचा एखाद्या कार्यकर्त्याला इथली सिक्युरिटी अशी अपमानास्पद वागणूक देत असेल तर त्यावर साहेबांनी तात्काळ दखल घेऊन यांना सरळ भाषेत जे काय ते सांगावं.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार अमोल मिटकरी. सर, बराच वेळ झाला तुम्ही इथे विधानभवनाच्या एंट्री गेटवर बसला आहात, इथे ठिय्या मांडून आंदोलन करत आहात, नेमकं काय कारण?
1.5 तास झाले मी इथे बसलेलो आहे. तो मला न्याय भेटण्याकरता. मी सरकारमधला एक घटक आहे. विधान परिषदेच्या आमदाराला 1.5 तासापासून इथल्या सुरक्षा रक्षकांनी थांबवून ठेवलंय. हे तेच सुरक्षा रक्षक आहेत जे आज एका व्यक्तीची 5 लोक पास तपासतायत. काल गुंडे, मवाली, टवाळखोर, सामूहिक गुंडागर्दी करणारे लोक यांनीच सन्मानाने आत सोडली. काही लोकांचे नातेवाईक पण त्याच्यात असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तीच लोक आज ज्या प्रकारे आम्हाला आमदार असून वेठीस धरतायत त्याचा प्रत्यय मी याची देही याची डोळा पाहतोय. माझ्या PAचा पूर्ण वेळ अधिवेशनाचा पास होता. काल रात्रीपासून यांनी पासेस बंद केल्या, मात्र यातली कुठलीही पूर्वसूचना आम्हाला विधान भवनकडून प्राप्त झाली नाही. तशी सूचना असती तर आम्ही एकटेच इथे आलो असतो. मी तिथे आल्यानंतर तिथल्या सिक्युरिटीनी मला इकडे यायला PAला सांगितलं आणि इथं PA आल्यानंतर यांनी ज्या प्रकारची वागणूक दिली, अरे तुम्ही सिक्युरिटी आहे म्हणजे तुम्ही काही हाय अथॉरिटी नाही आहे कुठली. शेवटी PA पण हाडामासाचा एक माणूस असतो आणि माणूस माणसासोबत हैवानासारखा वागत असेल तर यांना पण कुठेतरी समज दिली पाहिजे. तुम्हाला कसली दादागिरीची मस्ती आहे? यांची मस्ती पाहायलाच मी इथे बसलोय. मी ठिय्या आंदोलन करतोय, संविधानिक पद्धतीने करतोय. कारण तुमच्या पत्रकार बांधवांचं कसं होतं, जर आम्ही एकदम रिॲक्शन दिली, एकदम कोणासोबत भांडलो तर तुम्हीच बातम्या चालवता की Maharashtra च्या प्रथा परंपरेला आमदारांनी डाग लावला. आता मग संविधानिक पद्धतीनं हे आम्हाला कसे वागले तर तुम्ही त्यांच्याबद्दल बोलणार नाही, पण एखाद्या आमदाराला अशा प्रकारची अपमानास्पद वागणूक भेटते, त्याच्यावर कुठलंही चकार भाष्य होत नाही आणि त्या आमदारांनी जर आवाज उठवला तर त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं. काल 2 आमदारांच्या कार्यकर्त्यांमधला राडा आपण विधान भवनच्या लॉबीमध्ये पाहिला. त्यामध्ये दोन्हीकडे काही एकीकडे गुंडे आणि दुसरीकडे काही हरिश्चंद्र नव्हते, दोन्हीकडचे गुंडे होते. प्रश्न असा आहे की ते आत कसे सुटले? त्यात तर मोकाचे आरोपी आहेत ना, मकोकाचे, ते आत कुठं कसे सुटले, कोणी सुटले? इथूनच घेतले असतील ना. आमदार आणि मंत्री तिकडून जातात, एका मंत्र्यासोबत 4 लोक सरळ जातात, अनेकांच्या सोबत त्यांच्या गाडीमध्येच 5-7 कार्यकर्ते सरळ सुटतात आणि एकाला एक नाही आणि दुसऱ्याला दुसरा नाही कसा? आमदार तिकडून PA अडवून ठेवलाय. आज काय नुकसान यांचं नाही आहे, यांचा पगार तयार आहे, नुकसान आमचं आहे की आज 260चा अंतिम आठवडा प्रस्ताव असताना शेतकऱ्याचे प्रश्न, सुरक्षेचे प्रश्न, जनतेचे प्रश्न मांडण्याकरता आम्हाला आज संधी होती, ती या लोकांच्या नाकर्तेपणामुळे घालवल्या गेली. आता यांना वरून कोणी फोन करून सांगितलं काय की तो मिटकरी तसाच आहे, तो मिटकरी तिथं मेला तरी त्या तोंडात पाणी टाकू नका, म्हणून हे तसे बसलेले आहेत. बघा कसे बसले आहेत, एकाला 5-5 जण तपासतात. आता
सर्वच आमदारांच्या PN बाबत हीच भूमिका.
सगळे हे काय 2-3 आमदारांचे पी इथे आहेत, पण या मगाच्या टोळीमध्ये यांच्या नाकावर टिचून अनेक लोक आत गेले हे यांना माहीत नाही. त्याच्यामुळे परत सगळ्यांच्या पासेस तपासा. आणि आता जो आमदार संविधानिक पद्धतीने, हे शेवटी कसं आहे, काही गोष्टी ते लातो के भूत बातों से मानते नाही, ते खरंच आहे. आपण चांगल्या पद्धतीने बोलावं तर हे अशा पद्धतीने वागतात आणि राडा केला असता तर मी गेलो असतो तिथे आतपर्यंत, पण आता 1.5 तास झाले माझा कामकाजाचा वेळ वाया घालवला यांनी आणि मी ठिय्या आंदोलन देतोय शासकीय पद्धतीने, म्हणजे संविधानिक पद्धतीने.
तुमचं हे आंदोलन आणखी किती वेळ सुरू राहणार आहे आणि तुमची मागणी?
जोपर्यंत सन्मानानं न्याय दिला जाणार नाही, माननीय सभापतींपर्यंत हा मेसेज आम्ही पाठवला आहे, त्यांनी कदाचित टीव्हीवर पाहिलं असेल. आम्ही मायबाप म्हणून सरकारला विनंती करू शकतो, ते सभापती आमचे मायबाप असतात. त्यांनी आता 10 दिवस पूर्ण अधिवेशन काळामध्ये कुठल्याही आमदाराला उपाशी ठेवलं नाही, त्याच्यावर उपाशी राहण्याची वेळ येऊ दिली नाही सभापती राम शिंदे साहेबांनी. आणि अशा वेळेस त्यांच्याच विधिमंडळात त्यांच्याच परिषदेचा एखाद्या कार्यकर्त्याला इथली सिक्युरिटी अशी अपमानास्पद वागणूक देत असेल तर त्यावर साहेबांनी तात्काळ दखल घेऊन यांना सरळ भाषेत जे काय ते सांगावं. न्याय भेटेपर्यंत तर मॅडम मी इथेच बसणार.
काल जो राडा झाला विधानभवनात दोन आमदारांच्या समर्थकांमध्ये, त्यावर आपली काय प्रतिक्रिया?
दोघाही आमदारांचे समर्थक ज्या पद्धतीने भिडले तो Maharashtra च्या विधानमंडळाच्या इतिहासाला अशोभनीय आहे. त्यांनी तसं वागायला पाहिजे नव्हतं. त्यांच्यावर NC दाखल होऊन माफी मागून तो विषय सुटत नाही. सुधीर मुनगंटीवार जे या सभागृहाचे म्हणजे विधिमंडळाचे ज्येष्ठ नेते आहेत, त्या सुधीर भाऊंनी जे काही पत्रकारांशी बोलताना मांडलंय त्यात त्यांनी म्हटलंय की सुमोटो दाखल करून हक्कभंग समितीपुढे हा प्रकार न्यावा. हक्कभंग समितीला आदेश असतात आणि हक्कभंग समितीने जर त्यांना धारेवर धरलं किंवा त्यांच्यावर व्यवस्थित कारवाई केली तर अधिवेशन काळामध्ये हे सर्व जेलात जातील आणि त्याच्याशिवाय या प्रथा परंपरेला गालबोट लावण्याचं तसं जर केलं नाही तर कोणी धाडस करणार नाही. त्याच्यामुळे जर शिस्त पाळायची असेल तर हक्कभंग समितीकडे हे प्रकरण वर्ग केलं पाहिजे. पोलिसांकडे तक्रार देऊन पोलीस थातुरमातुर NC करून सोडून देतील. दोन्हीकडची लोकं, एकीकडे गुंडे मवाली होती तर दुसरीकडे सुद्धा गुंडे मवालीच होती. त्यामुळे दोन्हीकडच्या लोकांना सुमोटो अंतर्गत हक्कभंग समितीपुढे त्यांचं प्रकरण नेण्यात यावं आणि हक्कभंग समितीने त्यांच्यावर हक्कभंग दाखल करावा.
आपण सभापती महोदयांकडे आपलं म्हणणं पोहोचवलंय असं तुम्ही म्हणालात, तर त्यावर काही सभापतींकडून काही प्रतिक्रिया?
सभापतींना 1.5 तास झाले हा सगळा प्रकार जर त्यांनी पाहिला असेल, पाहिला नसेल कदाचित, पण पाहिला असेल तर त्यांनी तात्काळ त्यावर ॲक्शन घेतली असती. मला माहिती आहे ते कर्तव्य तत्पर आहेत, पण 1.5 तासापासून मी इथे बसलेलो आहे. यांनी माझा अंत पाहू नये. मी सुद्धा एका शेतकऱ्याच्या घरी जन्माला आलेला माणूस आहे. आम्ही उपाशी तापाशी रानावनात काम करणारी माणसं आहोत. यांना काही वाटत असेल वेगळी मस्ती तर त्यांनी त्यांच्या मस्तीत राहावं. जोपर्यंत सभापती दखल, यांना सभापती स्वतः हे काय म्हणतात, त्यांचं तुम्ही रेकॉर्डवर घ्या, हे काय म्हणतात, सभापती विधान परिषदेचे आणि अध्यक्ष विधानसभेचे हे जोपर्यंत स्वतःहून इथं येऊन सांगत नाहीत की यांना सोडा, तोपर्यंत हे काहीच करणार नाही. आज बघा, मी सांगतो ना, काल 2च होते सिक्युरिटी, आज 6 आहेत. एका माणसावर 6 लोकांचं. अरे पहिल्या दिवसापासूनच हा प्रोटोकॉल फॉलो केला असता तर कालचा राडाच नसता झाला ना. आमदाराला मारायला लोक आली तरी तुमच्या नाकावर टिचून गेली, तुम्हाला माहित नाही. तुम्ही काय आता शहाणपणाच्या गोष्टी सांगताय? म्हणून जोपर्यंत सभापती याची दखल घेत नाहीत आणि त्यांना सभापतींचा फोनही अपेक्षित नाही आहे, त्यांना सभापतींच्या माणसांनी फोन केलेला ते उचलत नाही, ते इतके मगरूर आहेत. मला काय त्याच्यावर बोलायचं नाही. मी माझ्या न्याय हक्कासाठी बसलोय. सत्तेतल्या आमदाराबाबत जर अशा प्रकारची सिक्युरिटी गैरवर्तन करत असेल तर विरोधी पक्षाच्या बाबतीत तर न बोललेलं बरं.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB Mumbai.